हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. आज मी शेअर करत आहे सगळ्यात आधी तांदळीची भाजी. काल बाजारातून मी आणलेली होती. आजचा वार सोमवार आहे आणि टिफिनसाठी मी ही भाजी करत आहे. तर म्हणलं चला करूया शेअर. तर कांदा मस्तपैकी ते तेलामध्ये परतून घेत आहे. आधी फोडणी केली बरं का, आपल्या मोहरीची फोडणी केली. त्यानंतर कांदा असा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 5-6 लसूणच्या पाकळ्यासुद्धा अशा ठेचून, खलबत्ता असतो ना त्यातनं अशा ठेचून व्यवस्थित बारीक ठेचून घ्यायच्या आणि त्यासुद्धा ॲड करायच्या. पेस्टपेक्षा असं ठेचलेल्या लसणाची चव खूप छान लागते मेथीच्या भाजीत किंवा पालेभाजीत अशा कोणत्याही. तर हे बघा इथे हा घातलेला आहे आणि आता हे परतायला ठेवलेलं आहे. आणि ही जी तांदळीची भाजी आहे ना, ही मी कालच आणल्या आणल्या काय केलं, व्यवस्थित अशी निवडून साफ करून चिरून अशी व्यवस्थित धुवून ठेवलेली होती फ्रीजमध्ये या ताटामध्ये. तर म्हणजे सकाळचा वेळ पण वाचतो ना, तर त्यामुळे मी रात्रीच ते अर्धं काम करून ठेवलं, त्यामुळे खूप सोपं गेलं मला सकाळी. आणि बघा तिथे भाजी टाकायच्या आधी तिखट आणि हळद ॲड केलेलं आहे. मिरचीही टाकू शकतो आपण, पण मी इथे तिखट टाकलेलं आहे, कारण मिरची जर ती भाजी आणि मिरची ओळखत नाही, मग मुलांना टिफिनला द्यायची होती ना, त्यामुळे मग मी तिखट घातलं. कांदा लसणाचंच तिखट घातले आपलं जे असतं रेग्युलरचं. आणि व्यवस्थित अशी कांद्यामध्ये तिखट मिक्स करून घेतलं. आणि आता मला प्रश्न पडला होता की भाजी जास्त आहे की काय, कढईत बसते का नाही प्रश्न पडला. पण आपल्याला माहीत असतं पालेभाजी दिसताना अशी कडे म्हणजे फोडणीला द्यायच्या आधी ती अशी जास्त दिसते, पण एकदा का ती कढईमध्ये गेली तेलामध्ये की केवढीशी होते तर तुम्ही पुढे बघालच. तर 2 पेंड्या मी ह्या 30 रुपयाच्या 2 पेंड्या आणलेल्या, 20ला एक सांगितलेली आणि 30ला 2 होत्या, तर म्हणून मी 2 आणल्या. तर बरं झालं 2 आणल्या, म्हणजे टिफिनला देऊन घरात जेवायलासुद्धा उरली पाहिजे. तर बघायचे आधी असं वाटत होतं की बसते की नाही कढईमध्ये, तर एक बॅच मी घातली आणि सगळी मिक्स करून घेतली आणि पुन्हा मग राहिलेली घातली याच्यामध्ये तर व्यवस्थित अशी झाली बघा, म्हणजे बसली कढईमध्ये. आणि पालेभाजी करताना की नाही मीठ कधी पण आधी घालायचं नाही. अगदी शेवटी भाजी शिजत आल्यानंतर जरी आपण वरून मीठ भुरभुरलं तरीही चालतं. नाहीतर काय होतं, आधी भाजी जास्त दिसती म्हणून आपण मीठ घालायला जातो आणि नेमकी भाजी खारट होती, कारण शिजून ती एवढीशीच होती, त्यामुळे ती मीठ जास्त होतं त्याच्यामध्ये. तर कधी पण लक्षात ठेवा मैत्रिणींनो, आपल्या पालेभाजी करताना मीठ एकदम शेवट घालायचं. त्या भाजीचा पूर्ण आकार असा पूर्णपणे कमी झाल्यावरती आपण मीठ घालायचं असतं. तर इकडे भाजी होते. आता हे परतून झाली ना की एक 7 ते 8 मिनिट मी झाकण ठेवून वाफेवरती शिजवून घेणार आणि त्यानंतर मग झाकण काढून 2 ते 3 मिनिट परतून घेणार झाकण न ठेवता. आणि मग मस्त आपली अशी तांदळीची भाजी आपल्या मुलांसाठी टिफिनसाठी तयार. तर काय नाही, स्कूलमध्ये डाएट चार्ट असतो ना, त्यानुसार मंडेला असते लिफी व्हेजिटेबल, त्यामुळे मी ही आज देत आहे. तर मी रोज आता शेअर करायचा प्रयत्न करेन व्हिडिओज, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल, पहिल्यांदाच पाहत असाल तर, कारण गरज आहे सपोर्टची सगळ्यांच्या. व्ह्यूज आले तर व्हिडिओ करायला बरं वाटतं. जे काही असेल ते मी खरं सांगत आहे, त्यामुळे प्लीज नवीन असाल सबस्क्राईब करा, रोज व्हिडिओ पहा. आणि आपली इथे भाजी तयार. तर बघा केवढीशी झालेली आहे. फोडणीला देताना किती गच्च भरून कढई होती आणि आता तुम्ही पाहू शकता. तर ह्या टाईमला मी इथे मीठ घालून ठेवलेलं आहे झाकून. आता इथे वेळ आहे संध्याकाळची, स्कूलमधून आल्यानंतरची. टिफिन वगैरे भरून आम्ही गेलो स्कूलमध्ये. नंतर आल्यावर बघा शेंगदाणे म्हणजे आमचं बी काढायचं चाललेलं आहे भुईमुगाचं पेरण्यासाठी. तर काय असतं, मोठे दाणे पेरण्यासाठी बाजूला काढायचे आणि छोटे छोटे दाणे जे असतात ते बाजूला. तर ते असे साठलेले आहेत. तर म्हटलं भाजून कूट करावं आणि थोडेसे शेंगदाण्याचे लाडू पण करावे, कारण उद्या आहे मंगळवार, अंगारकी चतुर्थी. तर शेंगदाण्याचं कूट अगदी थोडंच राहिलेलं, उद्या खिचडीला लागेल आणि भाज्यांना वगैरे पण लागतंच. नेहमीचं करायचं माझं संपलेलं होतं म्हणजे. तर हे बारीक शेंगदाणे निघालेले आहेत, तर मग त्यामुळे मी इथे कूट करून वगैरे घेणार आहे. त्यासाठी आधी शेंगदाणे भाजून म्हणलं आल्या आल्या स्कूलमधनं आवरलं, फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला आणि पहिले शेंगदाणे भाजायला घेतले, म्हणजे थंड होतात पुन्हा रात्री झोपेपर्यंत. मग त्याच्या आधी कूट वगैरे करून ठेवायला येते. आर्याला पाठवलेलं मीठ आणायला हे शेंगदाणे भाजून एक बॅच झाली, आता दुसरी बॅच घेणार आहे मी इथे भाजण्यासाठी. आर्या गौरांगला पाठवलेलं आहे साबुदाणा आणायला. साबुदाणा, मीठ वगैरे थोडंफार सामान संपलेलं होतं.
साबण वगैरे धुण्याचा. तर किराणा माल एक भरायचा आहे, पण आता कधी मिस्टरांना वेळ मिळतो आहे तेव्हा ते भरतील. लिस्ट मी करून ठेवणार आहे, आता बघूया कधी वेळ मिळतो आहे. तरी ते हलकेच भाजलेले आहेत, जास्त काळपट नाही करत मी कुटासाठी, अगदी थोडेसे भाजून घेत असते, म्हणजे जास्त काळपट नाही मी करत.
आता
तर आर्या इथे आलेले आहे बघा सामान घेऊन, म्हणजे आर्या गौरांग दोघेही आलेले आहेत.
दे इकडं वर दे, वर वर दे.
घे घे की ये मी हे 10 रुपयाचं बघ की. थांब, त्यांना दाखवते. हा हा हा.
10च आहे का तो?
हो, 10चाच आहे.
बघ नीट.
अगं 10 आहे, 10. कसलं भारी कॉईन आहे, त्यांना दिसतच नसणार. 10 रुपये. आईचा चेहरा मी करणार आहे. 10 रुपये माझी कोणती पूर्ण.
धर, ठेव त्याच्यात.
तर हे बघा साबुदाणा आणलेला आहे, थोडासाच आणलेला आहे, परत सामानात भरला जाईलच, पण तात्पुरता संपला आहे म्हणून. त्यानंतर इकडे साबण वगैरे काय काय आणले आणि खायला आणायला विसरत नाहीत अजिबात.
एक 5 रुपये झाले, एक 5 रुपये.
असं काय आणायला सांगितलं ना की पहिलं ते लागतं बघा. तर इथे ह्या कसल्या स्निकर्सच्या 2 कॅडबरी आणलेल्या आहेत.
असं काहीतरी आणायचंच असतंय का नाही? काय आणायला सांगितलं की आ रिश्वत रिश्वत लेते हो तुम.
तर असू दे, काय मुलं म्हणल्यावरती चालायचंच.
म्हणजे
सरक. अभ्यासाला बसायचंय.
संध्याकाळ झाली आहे. आजी देवपूजा करते. मी रोज शाळेत जाते. उद्या माझा वाढदिवस आहे. मी जेवण करते आहे. मी जेवण करत आहे.
नीट वाच काय लिहिलंय सारू.
मी जेवण करत आहे.
हे चुकलं, हे चुकलंय. बघा तू काय लिहिलंय.
काय?
आजनी.
आणि
आजनी चुकलं की आईना आजी सांगितलेलं.
हॅलो. हा.
बरोबर आहे हे.
आजी.
पाठवा पाठवा निवांत, काय करायचं,
आजी लिहिलंय, ज ला ज आहे.
मग तिथं नका दिसत.
पाठवा ठेवून बरोबर आहे.
बरोबर आहे, तुला कसं दिसतंय?
न नाही.
हा, फ्रेश.
27, 19,
नंबर हा.
पाऊस नाही पडला आज, ऊनच आहे
64, 89 आणि 56.
होय, काय अवघड आहे पावसाचं.
हा, देऊ का?
Double into single, double into single.
Double into single.
हा.
बर.
फोन सुरू आहे.
हो.
दादा, पहिल्यांदा मी मग गौरा.
थांब. जरा टीव्हीचा आवाज कमी कराव, तुमच्या पुरता ठेवा.
बघू कोण बोलते फोनवर.
हा फोन नाही, तो फोन चालू आहे त्यांचा. सांगू? डबल इंटू सिंगल ना?
हा.
हा
45 मल्टिप्लाय बाय किंवा इंटू म्हणता ना तुम्ही?
हा,
45 into 9.
405, 405.
405. बर, आता 6.
अर्ध पण घे. 6 plus 2, 6 plus 2 झालं, minus 3 plus 1 plus 3 plus 8 minus 4 plus 1 minus 3 plus 10.
21.
31.
हां.
तू फोन कट केला.
66 multiply by 7.
462.
बरोबर. आरू.
पुढचं.
79 multiply by 7. असं व्हिज्युअलायझेशन कर की.
मग तीच करते की.
काय लिहून करते?
533 असं करते की. बरं करते, बरं करते मी. असं असं खाली करते की तुला बघ, बघ झालं सांग.
हा, करू दे, सांग.
61 multiply by 7.
427. किती? पाच विचारा. किती वेळ विचारली? एक, दोन, तीन, दोन, अजून दोन, ही चौथं.
पण लिहूनच का बरं? तोंडी नंबर काढले पाहिजेत ना.
म्हणजे असं लिहून असं नंबर असं 1 1 7 7 into 5 सांगितलं नाही.
तिसऱ्यावर किती?
3 7 8 into 6 तर थ्री सेवन, मग त्याला जरा वेळ लागतो.
तिसऱ्यावर किती?
असं लिहून केलं तर नंबर पटकन
तिसऱ्यावर लय मोठी होईल.
किती किती? 30 केले.
आता अजून
29.
काय सांगतोस?
एक सांग.
स्टार चोरला
आणि मला वाटत असेल की स्कूलच्या वरून करत येतात, तसं नाही.